Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
नवापुरात जनसुरक्षा कायदा विरोधात भव्य आंदोलन, लोकशाहीसाठी लढा. नवापुरात उग्र आंदोलन, तहसीलदारांना निवेदन. शेतकरी आदिवासींच्या हक्कांसाठी नवापुरात संघर्ष. नमस्कार मंडळी, आपण पाहत आहात Panchanaama News नवापूर. आज आपण नवापूर तालुक्यातील ऐतिहासिक आंदोलनाची माहिती घेणार आहोत. जनसुरक्षा कायदा विरोधी संघर्ष समितीच्या वतीने नवापूर येथे झालेल्या आंदोलनाने संपूर्ण परिसर दणाणून गेला.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, संविधान निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, क्रांतीसूर्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून आंदोलनाची सुरुवात करण्यात आली. जनसुरक्षा कायदा रद्द करा, शेतकऱ्यांची कर्जमाफी करा अशा घोषणांनी संपूर्ण परिसर दुमदुमला. तहसीलदार दत्तात्रय जाधव यांच्या मार्फत राज्यपाल महाराष्ट्र यांना निवेदन सादर करण्यात आले. या निवेदनात 12 महत्त्वाच्या मागण्या करण्यात आल्या. त्यामध्ये जनसुरक्षा कायदा रद्द करणे, शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी, स्वामीनाथन आयोगाच्या शिफारसी लागू करणे, कापूस, मका, सोयाबीन निर्यात कर रद्द करणे, बोगस आदिवासी हटविणे, जबरदस्ती जमीन अधिग्रहण थांबविणे आणि आदिवासी समाजातील तणाव दूर करण्यासाठी कायदेशीर कारवाई करणे या प्रमुख आहेत. ठळक मागण्या. नंबर 1, जनसुरक्षा कायदा तात्काळ रद्द करा. नंबर 2, वन कायदा 2023 रद्द करून आदिवासी वन हक्क कायदा 2006 लागू करा. शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी करावी. नंबर 4, कापसावरील आयात शुल्क मागे घ्यावे. नंबर 5, कापूस, मका, सोयाबीन निर्यातीवरील 50% कर रद्द करावा. नंबर 6, सत्यशोधक शेतकरी सभेच्या मोर्चाला दिलेली आश्वासने तात्काळ लागू करावीत. नंबर 7, आदिवासी शेतकऱ्यांना जुन्या योजनांप्रमाणे कर्जमाफी करून नवीन कर्ज उपलब्ध करावे. नंबर 8, धनगर व बंजारा समाजाला आदिवासी यादीत समाविष्ट करू नये. बोगस आदिवासी हटवून सर्व रिक्त पदे तातडीने भरावी. नवापूर MIDC मध्ये जबरदस्ती जमीन अधिग्रहण थांबवावे. डोकारे सहकारी साखर कारखान्याचा हंगाम 2025-26 सुरू करावा. आदिवासी समाजात तणाव निर्माण करणारा कायदेशीर कारवाई करावी. या आंदोलनात विविध राजकीय पक्ष, संघटनांचे नेते, पदाधिकारी आणि मोठ्या संख्येने कार्यकर्ते सहभागी झाले. उपस्थित नेत्यांची नावे: कॉम्रेड RT Gavit, Satyashodhak communist पक्ष जिल्हाध्यक्ष; जालमसिंग गावित, राष्ट्रीय इंदिरा काँग्रेस पक्ष तालुका अध्यक्ष; हसमुख पाटील, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट जिल्हा उपप्रमुख; दामू बिराडे, माजी नगराध्यक्ष; दीपक वसावे, ॲडव्होकेट रोशन नाईक, गोलू पाटील, राष्ट्रवादी शरद पवार गट; ईश्वर गावित, राष्ट्रवादी शेतकरी पक्ष तालुका अध्यक्ष; मंगेश येवले, आप पार्टी; नंदुभाऊ गावित, माजी नगराध्यक्ष; कातुबाई गावित, माजी पंचायत समिती सदस्य; कॉम्रेड राजेश गावित, कॉम्रेड गोबाजी गावित, अनिल वारुडे, कॉम्रेड शीतल गावित. या आंदोलनात महिला व पुरुष कार्यकर्त्यांचाही मोठा सहभाग होता. गेवाबाई गावित, रामदास गावित, नेबूबाई मावची, रंगूबाई मावची, जेका गावित, सखाराम गावित, सुदाम गावित, शांताबाई गावित, सेग्या गावित, सेगजी गावित, बुला गावित, गिऱ्या नाईक, शेल्या गावित, बंधारीबाई नाईक, विक्रम गावित, विष्णू नाईक, दिवाणजी वसावे, उत्तम गावित, कॉम्रेड सुक्रिया मिराजी मावची, देवला मावची, संगीत वसावे, शिंगा वडवी, प्रभाकर गावित, लाजरस गावित, नवलसिंग कोकणी, गेंद्या गावित, वसंत पाडवी, सुमन गावित. जनसुरक्षा कायद्याला विरोध म्हणून झालेलं हे आंदोलन लोकशाहीच्या रक्षणासाठी मोठं पाऊल मानलं जात आहे. आता सरकार यावर काय निर्णय घेते हे पाहणे महत्वाचे ठरणार आहे. तर मित्रांनो, या आंदोलनाबाबत तुमचं मत काय आहे कमेंटमध्ये जरूर सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करून आमच्या सोबत राहा.
विधेयक संघर्ष समिती नवापूरच्या वतीने माननीय तहसीलदार साहेबच्या याच्या वतीनं माननीय राज्यपाल यांना निवेदन देण्यात आलं आहे. मागणी हीच आहे की महाराष्ट्र शासनाने आदिवासींचे असेल, शेतकऱ्यांचे असेल की महाराष्ट्राच्या जनतेची कोणतीही दखल न घेता आदिवासींच्या विरोधात जो जनसुरक्षा कायदा पारित करण्यात येत आहे त्या कायद्यावर राज्यपालांनी सही करू नये, कारण की हा कायदा लोकशाही विरोधी आहे, शेतकऱ्यांच्या विरोधात आहे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी घटना दिलेली आहे ती घटना नाकारणाराच हा कायदा असून देशात हुकुमशाही आणण्याचा प्रयत्न हा फडणवीस आणि अजित पवार शिंदे गट करीत आहे, त्याचा निषेध करीत आहोत. आणि निवडणुकीच्या वेळी या तिन्ही जणांनी शेतकऱ्यांना जे आश्वासन दिलं होतं की शेतकऱ्यांची आम्ही सरसकट कर्जमाफी करणार आहोत, ती कर्जमाफी करण्यात यावी. त्याच्यानंतर ट्रम्प, अमेरिकेचे जे डोनाल्ड ट्रम्प जे आहेत त्यांच्या दबावाखाली येत इथला आपला भारताचा जो काही माल आहे, कापूस असेल, सोयाबीन असेल, जो काही व्यापार आहे त्याच्यावर 50% कर लादलेला आहे. यामुळे आपल्या देशामध्ये जे उत्पादन होत आहे ते आपल्या देशामध्येच राहील आणि आपल्या देशामध्ये परत अमेरिका असेल, जपान असेल किंवा इतर देशातून कापूस, सोयाबीन, मका हे जे पीक धान्य वगैरे आहे, पीक आहे ते आयात करणार आहे, ते विनामूल्य, त्याला कोणताही कर लावलेला नाही. त्यामुळे आपल्या शेतकऱ्यांचे कपास तसाच सडेल, आपल्या शेतकऱ्यांच्या मका तसाच सडेल, त्याला भाव मिळणार नाही. यासाठी जो केंद्र सरकारने कापसावरील जो आयात कर रद्द केलेला आहे तो आदेश मागे घेण्यात यावा. 50% जो निर्यातीला कर लादलेला आहे तो रद्द करण्यात यावा. तरच नंतर येणाऱ्या दिवसामध्ये 2 तारखेला इंडिया आघाडी आणि ही जनसंघर्ष समिती तीव्र आंदोलन छेडेल आणि पूर्ण देशभरात इंडिया आघाडीतर्फे हे संघर्ष करण्यात येणार आहे.
ओके.
23 नंदुरबार ते मुंबई पायी बिडार महामोर्चा सत्यशोधकच्या वतीने काढण्यात आलेला होता. तो नाशिकपर्यंत गेला. नाशिकला माननीय देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री यांनी थांबवला आणि नागपूर या ठिकाणी चर्चा करण्यासाठी बोलवलं. त्यावेळेस ज्यांनी लेखी दिलेलं आहे त्या लेखीचं आता 3 वर्ष होत आली आहे, परंतु त्याची अंमलबजावणी इथलं प्रशासन करत नाही आणि शासन सुद्धा त्याच्यावर लक्ष देत नाही. त्यामुळे देवेंद्र फडणवीस यांनी दिलेल्या लेखीची तातडीने अंमलबजावणी करण्यात यावी ही आमची एक मागणी आहे. आणि दुसरी जी आहे की नवापूर तालुक्यातील डोकारे या ठिकाणी आदिवासी सहकारी जो कारखाना आहे तो गेल्या 2 वर्षापासून बंद आहे. त्यामुळे नवापूर तालुक्यातील जो ऊस उत्पादक शेतकरी आहे तो आर्थिक संकटात सापडला आहे, कर्जबाजारी झालेला आहे. त्यामुळे आम्ही विनंती करतोय की या वर्षी 25-26चा चालू हंगाम हा सुरू करण्यात यावा, अन्यथा इंडिया आघाडीतर्फे तीव्र आंदोलन छेडण्यात येईल. या मागण्या आजच्या या निवेदनाद्वारे आम्ही करीत आहोत.